मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, या भूमीवरती प्रत्येक व्यक्तीची भूमिका ही वेगवेगळी असलेली आपल्याला दिसून येते. कोणताही व्यक्ती ही एक दुसऱ्याप्रमाणे भूमिका करतो किंवा वटवतो किंवा रोल करतो असे मात्र होत नाही. प्रत्येकाचा किरदार, प्रत्येकाची भूमिका, प्रत्येकाचा रोल हा वेगवेगळा असलेला दिसून येतो. मित्रांनो, काही व्यक्ती आपल्या भूमिकेतून दुःखच दुःख इतरांना देत असताना दिसून येतात. म्हणजे एकंदरीत असे वाटते की हे व्यक्ती दुःख आणि दुःखच इतरांना वाटत आहे, यांच्यामुळे दुःख वाढत आहे असे आपल्याला वाटत असते. दुसऱ्या प्रकारचे व्यक्ती दिसतात की ते दुःख देण्याचे काम करत नाही, तर दुःखावर इलाज करण्याचे काम करत असतात, दुःखावर उपाय करण्याचे काम करत असतात. या व्यक्तीकडे पाहून आपल्याला खूप आदर वाटतो. मित्रांनो, या ठिकाणी आपण दोन प्रकारचे रोल, दोन प्रकारची भूमिका बघितलेली आहे. एकीकडे दुःख वाटणारे म्हणजेच दुःख देणारे आणि दुसरीकडे दुःख कमी करणारे, दुःखावर उपाय करणारे. मित्रांनो, या दोन्ही भूमिकेबाबत जेव्हाही आपण विचार करतो तर आपली भूमिका कोणती यातील असावी यावर विचार खूप चांगल्या पद्धतीने आपण करायला पाहिजे. कोणती भूमिका वटवायला आपल्याला वाटेल किंवा कोणती भूमिका करायला आपल्याला वाटेल किंवा कशी भूमिका आपली असली पाहिजे असे आपल्याला वाटते. मित्रांनो, यातील सर्वात महत्त्वाची भूमिका किंवा सर्वात महत्त्वाचा रोल असेल तो म्हणजे दुःख देण्याचा नाही तर दुःखावर उपाय करण्याचा आहे. मित्रांनो, हो नक्कीच आपण असेच असले पाहिजे, अशीच आपली भूमिका असायला पाहिजे की इतरांचे दुःख मी कमी करू शकेल. म्हणून मित्रांनो, आपण जर चांगल्या पद्धतीने इतरांना समजून घेऊ शकलो आणि इतरांपर्यंत चांगल्या पद्धतीने आनंददायी जीवन पोहोचू शकलो तर आपली भूमिका ही खूप श्रेष्ठ ठरेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.